शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात आजी माजी आमदारांसह इतर दोन दिग्गज निवडणुकीला उभे आहेत. चौरंगी लढतीमुळे हा मतदारसंघ सध्या जिल्ह्यात सुपर हॉट ठरत आहे. प्रमुख चार उमेदवारांपैकी तीन साखर सम्राट असल्याने आरोप प्रत्यारोपांनी मतदारांचे मनोरंजन होत आहे. मोनिका राजळे यावेळी हॅट्रिक करतील असे त्यांचे कार्यकर्ते छाती ठोकपणे सांगतात. विरोधक मात्र मतदारसंघाचा विकासच झाला नसल्याचा आरोप करतायत. स्वतःवरील निष्क्रियतेच्या आरोपांवर फक्त हसत आरोप करणारे ज्या रस्त्यांवरून वाड्या वस्त्यांवर प्रचार करतात ना, तो रस्ताच भाजपच्या कार्यकाळात मी बनवलाय म्हणत आमदार मोनिका राजळे चोख प्रत्युत्तर देत आहेत. नेमकं काय आहेत मोनिका राजळेंवरील आरोप? नेमकी काय केली आहे त्यांनी विकास कामे? निष्क्रियतेचा आरोप करणारे तोंडाशी कसे पडतायत? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्यावर महायुतीने पुन्हा विश्वास दाखवला. यावेळी आमदार राजळे तिसऱ्यांदा विधानसभेची पायरी चढण्यास इच्छुक आहेत. विरोधात आहेत महाविकास आघाडीचे परंपरागत प्रतिस्पर्धी प्रताप ढाकणे, माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे. या प्रमुख चार उमेदवारांखेरीज या मतदारसंघात इतरही अनेक उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. मात्र खरी लढत ही याच चार उमेदवारात आहे. त्यातही आमदार राजळे यांनी गेल्या पाच वर्षात काही हजार कोटींची विकास कामे केल्याचा दावा केलाय. विरोधक मात्र प्रत्येक सभेत निष्क्रिय आमदार असा शिक्का मारून मते मागताना दिसतायत. खरं तर शेवगाव व पाथर्डी ही दोन्ही दुष्काळी तालुके असताना आमदार मोनिका राजळे यांनी दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस या दोन्ही टर्मला या तालुक्यांना टँकर मुक्त करण्यासाठी जलजीवन योजना व जलसंधारणाची कामे केली. पंकजा मुंडे यांनी मला जलसंधारण तसेच ग्रामविकासाचा मोठा निधी दिला होता, असं आमदार राजळे यांनी कित्येक सभेत सांगितलं. आज जे जातीच्या नावाने मतं मागतायत त्यांनी नेमकं कोणासाठी काय केलं हे जनतेला माहीत आहे. निवडणूक आली की ही मंडळी ताजनापूर योजनेवर राजकारण करतात, पण मी जबाबदारीपूर्वक सांगते, या दहा वर्षात प्रत्येक बजेटमध्ये या योजनेत दुसऱ्या टप्प्यासाठी मागणीनुसार दरवर्षी तीस ते चाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. दोन हजार अठरा साली ड्रीप इरिगेशनचे सव्वाशे कोटी रुपयांचे टेंडर करून घेतले आहे. टाकीपर्यंत पाणी आले. चाचणी घेत असताना चापडगाव परिसरातील दोन बंधारे भरून घेतले आहेत, परंतु ज्यांचा काही संबंध नाही ते मंडळी तिथं जाऊन नारळ फोडतायत, असा थेट आरोपही राजळे आपल्या प्रचार सभेत करताना दिसतात. आखेगावसह तेरा गावांना पाणी देण्यासाठी उपमुख्यमंत्री, जलसंधारण मंत्री त्यांच्यासोबत आमदार राजळे यांनी आचारसंहितेपूर्वी बैठक घेतल्याच्या बातम्या आल्या. या योजनेला आता तांत्रिक मान्यताही मिळाली आहे, असंही राजळेंनी सांगितले. त्यामुळे या दुष्काळी तालुक्यांसाठी आमदार राजळेंनी काहीच केलं नाही हे विरोधकांचे आरोप बिनबुडाचे वाटतात. दुसरीकडे वर्षानुवर्ष विकास कामापासून दूर असलेल्या या तालुक्यात गेल्या दहा वर्षात खेडोपाडी नवे रस्ते दिसू लागलेत, हेही नाकारून चालत नाही. दळणवळणाच्या सुविधा आल्याने खेडी सुधारली आहेत, त्याकडे डोळेझाक करून चालणार नाही. तीसगाव पैठण रस्त्यास दोनशे ते सव्वा दोनशे कोटी रुपये मंजूर झाले.
पुनर्वसित गावांसाठी पंचवीस कोटी रुपयांचा प्रस्ताव आहे, त्यासाठीही लवकरच निधी मिळणार आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून एकशे तेरा कोटींचे रस्ते मतदारसंघात झाले. त्याच काळात नाबार्डच्या योजनेतून अठ्याहत्तर कोटींचे रस्ते व पुलाची कामे झाली. आमदार राजळे राज्याच्या निधीवरच न थांबता केंद्राकडेही गेल्या. केंद्रातूनही त्यांनी पंचवीस कोटींचा निधी आणला. जिल्हा नियोजनामधूनही मतदारसंघातील रस्त्यांसाठी अठरा कोटींचा निधी आणत थेट घरापर्यंत रस्ते केले. त्यानंतर मागील पाच वर्षातही विकासाचा हाच वेग आमदार राजळे यांनी कायम ठेवला. ग्राम सडक योजनेचा एकशे शेहेचाळीस कोटींचा निधी पदरात पाडून वाड्या वस्त्यांपर्यंत रस्ते पोहोचवले. नाबार्डमधून पुन्हा दोनशे एकाहत्तर कोटींचा विक्रमी निधी आणत रस्ते व पुलांचे काम केले. जिल्हा नियोजनाच्या निधीमधूनही अठरा कोटींची रस्ते तयार केली. ग्राम विकास विभागाकडूनही शहरांतर्गत रस्त्यांसाठी दोन कोटी आणत शेवगाव व पाथर्डीतील रस्ते कॉन्क्रीटचे केले. मतदारसंघात जो निधी आलाय तो शंभर टक्के रस्ते झालेत. हे काम दिसणार आहे आणि ते नाकारून चालत नाही. त्यामुळेच विरोधकांचे आरोप हास्यास्पद वाटतायत. शेवगाव पाथर्डीतील महिलांच्या डोक्यावरही हंडा खऱ्या अर्थानं आमदार मोनिका राजळे यांनीच उतरवला. गेल्या दहा वर्षात साठवण बंधारे, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, जलजीवन योजनेची कामे करून त्यांनी तालुका दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न केला. हे कामे पुढेही सुरू ठेवायचं असेल तर या मतदारसंघाला आमदार राजळेंचीच गरज आहे, असा विश्वास आता महिला व्यक्त करू लागल्या आहेत. जलयुक्त शिवार योजनेतून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पहिल्याच पाच वर्षात त्यांनी पस्तीस कोटींचे बंधारे तयार केले. जलसंधारणातून त्याच काळात बारा कोटींची कामे झाली. त्यातून कोल्हापूर पद्धतीचे बंधारे या दोन्ही तालुक्यात झाले. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात जलयुक्त शिवार योजनेची पावणे चार कोटींची तर जलसंधारणाची एकोणपन्नास कोटींची कामे झाली. जिल्हा वार्षिक नियोजनाचा तीन कोटींचा निधीही याच कामासाठी खर्च केला. ही कामेही गावोगावी दिसतायत. दोन्ही तालुक्यातील कित्येक गावांची पाण्याची टंचाई त्यामुळे दूर झाली. पण विरोधक फक्त दिशाभूल करतायत असा आरोप भाजपचे कार्यकर्ते करतायत. गेल्या पाच वर्षात आमदार राजळेंनी जनसुविधांच्या कामांसाठी जिल्हा नियोजनामधून दीड कोटी, पंचवीस शाळा खोल्यांसाठी तीन कोटी, अंगणवाड्यांच्या इमारतीसाठी दीड कोटी, नगरी सुविधांसाठी सव्वा कोटींचा निधी आणून तालुक्यातील शिक्षण क्षेत्रातही बदल घडवलेत. ही कामे नाकारून चालत नाही. या सगळ्या कामांचा लेखाजोखा आता भाजपकडून मतदारसंघात मांडला जात आहे. हे दोन्ही तालुके मोठे असल्याने काही काम पूर्ण होण्यास काही कालावधी जाऊ द्यावा लागणार आहे. शिवाय अनेक ठिकाणी अजूनही सुधारणा कराव्या लागणार आहेत. मात्र आता सोशल मीडिया किंवा चॅनलद्वारे जी कामे राहिली त्याच मुद्द्यांना हायलाइट करून संभ्रम पसरवत आहेत, असा आरोप आता आमदार राजळे यांच्या कार्यकर्त्यांकडून पुराव्यासह केला जात आहे. तुम्हाला काय वाटतं, मोनिका राजळे यावेळी हॅट्रिक करतील का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.